नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Free Fire मराठीच्या एका नवीन गेम प्ले व्हिडिओमध्ये. I hope यार तुम्ही सगळे चांगलेच असाल आणि यापुढेही चांगलेच राहा. आजचा गेम प्ले बघितल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन तर बिलकुल नाही सरकणार, पण मोबाईल सरकण्याची शक्यता भरपूर आहे.
कारण
भावांनो, ह्या गेममध्ये आम्ही जवळजवळ चाळीस किल मारले आणि बुया मारलाय का नाही तुम्हाला आत्ता तर बिलकुल सांगणार नाही. तरी चला भावांनो, तुम्हाला एक चान्स देतो, गेस करा कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओला पॉज करून की आम्ही बुया मारू शकलो की नाही. आणि त्याचबरोबर जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि शेअर तर बिलकुल करा. मग आता वाट कसली बघताय, चला गेम प्लेला सुरुवात करूया. तर आज मुहूर्त निघला होता भावांनो क्लॉक टॉवरला जायचं. तसं पण लय वर्ष चालते राव, मी क्लॉक टॉवरला ना आलोच नव्हतं, तर म्हणलं जरा एक फेरफटका मारून यावा क्लॉक टॉवरवरती. क्लॉक टॉवरवरती आपला दरारा जरा कमीच झालता, तसं पण म्हणलं जरा एक आजका दाखवूनच द्यावा डायरेक्ट. आणि आत्ताच मी बोललो होतो असं, आणि तेवढ्यातच मला नाही का माझं शिकार दिसलं. म्हणाय का भाई दोनशेचा कसला कचकून हेड मारलाय त्याला मी. भेंडी आपण लय खतरनाक प्लेअर आहे, आपल्याला कुठली पण गन द्या डायरेक्ट हेड खोलतो आपण. आता जादू बघितली का तुम्ही, मी एकच बंदा मारला पण माझं किल कसं दोन झालं. अरे विषय वेगळा आहे भाई, मी लय डेंजर माणूस आहे राव. एवढी भारी जादू दाखवली मी, गरिनावाला पण खुश झाला माझ्यासोबत. मग डायरेक्ट मला एम पी फाय देऊन टाकली. मग काय भाई एम पी फाय घेऊन आपण जातो डायरेक्ट फॅक्टरीवरती. आणि भाई जसं फॅक्टरीला येतो ना, हे बंद डायरेक्ट ओपनला रस्त्यावरती काय नाचकाम करत होतं काय माहीत. मग काय भाई उघडं फिरलो, मग डायरेक्ट नागडं करून मारतो एकाला, डायरेक्ट आपण नाही का नॉक टाकतोय आणि दुसऱ्याला पण लगेच गाडीवरनं पळायचा प्रयत्न करत होता, त्याला पण डायरेक्ट गाडीवरनं उतरून नॉक फिनिश डायरेक्ट. आता मी नाही का यांच्या दोन प्लेअरला मारला होता, पण यांचा जो लास्ट प्लेअर असतो ना तो डायरेक्ट पळूनच जातो डायरेक्ट फॅक्टरीच्या आतून, तो काय मला डबल भेटतच नाही. मग फॅक्टरीवरनं आम्ही येतो भीमाशक्तीवरती आणि इथं भाई वेगळ्याच प्रकारच्या कुस्त्या चालू होत्या. मग काय मी पण उतरलो पैलवान बनून, ह्यो पहिला नॉक आणि ह्यो दुसरा नॉक भाई, मग राहिला तिसरा बंदा. मग काय भाई आपण घाबरतो काय, डायरेक्ट आल्यानंतर तिसऱ्याला बी खलास करून टाकला. काय बोलू मी आता भावांनो, मला तर सांगायची पण गरज नाही की तुम्ही लाईक करा म्हणून, मला माहिती आहे यार तुम्ही लाईक करून बसला. काय खेळतो राव मी खरंच. जाऊ दे आता, तारीफ नका करू माझी. आता जाऊ दे, गेम प्ले बघू. आता नाही का भावांनो आपले मस्त सहा किलो होते तिथं. आता म्हणलं की गाडी घ्यावं आणि डायरेक्ट रशच मारावं, आणि जसा गाडी जाऊन बसतो ना <laughs> या गाडीचा तारातच होतो डायरेक्ट. आता इथं नाही का भावांनो एका मॉन्स्टर ट्रकवाल्याने आमच्या नाकात ना फुल दम केलता, पण डायरेक्ट तोंडावरती येतो ह्याच्या आईला ह्याच्या या मिशावाल्याने भाई एक नको नको केलाय, म्हणजे झोन चालूच झाला रे झाला शेवटचा डायरेक्ट ना ट्रक बिक भेटेल त्या चालवत बस. पण भेंडी अशा बंद्यांना मारणं काय अवघड नसते, प्रिजाईज करून इझिली मारून टाकायचं. आणि अशाच प्रकारे मी याला बी कोलवला. मग तेवढ्यातच नाही का मी हिल करतच होतो, तेवढ्यात आपला टीममेट भावांनो घेऊन येतो आपल्या दिलाची राणी लॅम्बोर्गिनी आपल्या पाया खाली. वा भेंचो काय टॅलेंटेड आहे रे मी. आता गेम प्ले गेला भावानं म्हशीच्या गोठ्यात. आता बघू शकताय आपली लॅम्बोर्गिनी मी आत्ताच घेतलेली, कालच परवा दिवशी शोरूमला गेलतो भाई, काय डायरेक्ट रोख रक्कम घेतलेली आहे मी डायरेक्ट. काय दिसतोय भाई ब्लॅक ब्युटीमध्ये माझी धन्नो, म्हणजे काय बोलू, एवढी भारी दिसणारच नाही तुम्हाला कुठं गाडी. भारतामध्ये तर एकच आहे, लिहून सांगतो मी. मी नाही का माझी धन्नो घेऊन जायतच होतो इथून, तेवढ्यात एक किरकोळ छोटासा मॅटर झाला होता पोरांच्या मध्ये, तो मी सॉल्व्ह करून टाकतो आणि पोरांना ज्यांच्या त्याच्या घरी पाठवतो. आणि अशाच सुंदर प्रकारे आपले आठ किल पण होत्यात भावांनो इथं. And once again we are back in our दिलाची Rani Lamborghini. आणि आले आले एकाला नॉक टाकला जबरदस्त पणी जबरदस्त. आणि अशा प्रकारे दहा किल पण झाले आपले. <laughs> येडा झालं बेंचून मी.
आता इथं नाही का बंदे शोधतच होतो आम्ही की तेवढ्यात मला दगडीच्या मागे एक बंदा दिसतो आणि एकशे तीनचा एक मिनिटनी याला नाजूकपणे हेड मारून याचा काम पच्चीस करून टाकतो आपण. आणि राहिलेलं काम माझं टीममेट करतात, म्हणजे लुटायचं नाही फिनिश करायचं, काय म्हणावं आता. पण तेवढ्यातच नाही का मागणं असली मोठी म्हैस येते ना रानडुक्कर, काय म्हणावं आता हिला. हे बंद जर मला रिअल लाईफमध्ये भेटलं ना आई शपथ लय कोलून कोलून मारेन यांना मी. म्हणजे एवढी कशी काय बांड पोरं येते यांना गाडीतनं उतरायचं माहीतच नाही, म्हणजे उडवणार तर गाडीनेच उडवणार काय भाई, कुठल्या रॅलीत घुसलेत काय माहीत. गेला आता डायरेक्ट येणारच नाही आता. पण नाही का जाऊ दे, मला काय फुकटचा किल भेटला खाली पडलेला, एक काम पच्चीस झालेला आहे आपला. आणि त्याचबरोबर ती योबंदा पाठ दाखवून पळत होता कटलीस तो आला, ती यायला म्हणलं पाठ दाखवतो वय रे, त्याला पण नॉक डायरेक्ट फिनिश करून टाकतोय आपला टीममेट बरोबर. अरे सिद्ध्या कर की फिनिश, अरे यार किल जाईल माझं राव, शाबाश किल फिनिश करायचं रे माझं, गेम प्ले व्हिडिओ बनवतोय मी, समजतो का.
अबे साले तभी।
आता इथं नाही का माझ्या समोर एक बंदा मोकार पळत होता, पण माझी एक सिमेंट काय कुठली नशा करत होती काय माहिती, एक हेड लागला नाही. मी काय म्हणलं मग तिच्या यायला मरुदी एम पी फायने मारतो डायरेक्ट याला. मग काय वॉल लावून लावून क्लोजला गेलो आणि एम पी फायने मस्तपैकी मारलं. पण भेंडी सुखासुखीने मला जगून देणार नाही बंदे, लगेच या बंद्याला उतारला ह्यो कंपाऊंडमध्ये बसून मला मारतोय भाई, काय म्हणावं या बंद्याला. पण नाही का पुढच्या तीस सेकंदामध्ये माझं टीममेट याचा काम पच्चीस करून टाकतात, डायरेक्ट आडवा करून लॉबीमध्ये पार्सल. आणि तेवढ्यात नाही का खाली दगडींच्या वरती फाईट चालू होती आणि माझ्या टीममेटला नॉक करतात भाई. मग काय गेलो कवर द्यायला आणि भाई मी असताना माझ्या टीममेटला नॉक, अरे टच पण नाही करू शकत कोण भाई. आपलं डायरेक्ट रिवाय दिला आपल्या भावाला आणि किल पण झालेला आहे आपलं. आणि अशा प्रकारे भावांनो पंधरा किल झालेत आपले. काय बोलू यार, काय खेळतो रे मी, म्हणजे जबरदस्त रे, तोड नाही माझं.
बिल्कुल चुप। Sorry sorry sorry.
आता नाही का भावांनो समोरच्या वेअर हाऊसला बंदे असतात. आता मी माझ्या टीममेट जातात समोरून, मी काय डोका लावतो भाई, मागून जातो मस्त पण आणि किल चोरतो यांचं. पण भाई मी जसं मागून जातो भाई, हे दोघांना नॉक टाकून बसतात. पण भाई आपण भाई डोक्याला लय माझं माझं डोकं म्हणजे लय डेंजर, आपण कातील माणूस आहे, डायरेक्ट किल नाही का वॉल लावून यांचं व्ह्यू ब्लॉक करतो आणि डायरेक्ट एक किल आपल्या खात्यामध्ये. भाई लय खाऊन गोली कामच बेकार आहे आपलं, बुक्की टेंगुल डायरेक्ट. पण याचा एक निगेटिव्ह पॉईंट काय माहिती आहे का, पोरं एवढी शिव्या देतात ना, अगो बये बये मी दाखवू पण शकत नाही, एवढ्या घाण शिव्या पडल्या मला. पण भाई माझ्या पण तेवढी झालेला का मला लय मजा आली माहिती आहे का, आ, लय असं खरंच एक एक वेगळीच फिलिंग असते राव त्यात. तुम्ही पण कमेंट करून सांगा मला की तुम्ही पण अशी चुत्यागिरी केली का नाही. अरे भाई ज्यांनी ही चुत्यागिरी अजून केली नाही ना तो काय गेम खेळतो काय माहीत, काय बोलावं. बरं जाऊ दे, एक शेवटचा बांधा राहिला होता, त्याला बी आपण मस्त गोलीगत हेडशॉट मारतो आणि बुया मारून टाकलेला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल भावांनो तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर नक्कीच करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.